अखिल भारतीय पहिली बौद्ध धम्म परिषद व बुद्ध रूपाची प्रतिष्ठाना रविवार रोजी आंबेडकर नगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर आयोजित करण्यात आले. यावेळी ज्ञान संदीप शिक्षण संस्थेकडून धम्म परिषदेचे मोठ्या प्रमाणात उत्साहात स्वागत करण्यात आले आहे.
डॉक्टर आंबेडकर नगर या ठिकाणी पहिली धम्म परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या वस्तीमध्ये 40 वर्षामध्ये प्रथमच ही बौद्ध धम्म परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. या परिषदेचं स्वागत हे आमच्या संस्थेअंतर्गत ज्ञान संदीप शिक्षण संस्थेअंतर्गत चालणाऱ्या ज्या काही शाळा आहेत त्या शाळेमधील विद्यार्थी मोठ्या संख्येने या ठिकाणी सहभागी झाले होते. लेझिम पथकासह भिक्खू संघ असेल, परिसरातील नागरिक असेल, या सर्वांचं स्वागत करण्यात आलं. या लेझिम पथकाचं पूर्ण श्रेय जात आहे आमच्या शाळेतील इयत्ता 10वीचे विद्यार्थी की ज्यांनी न थांबता न थकता पूर्ण लेझिम पथक पूर्ण वस्तीमध्ये मोठ्या उत्साहाने वाजवत घेऊन आले आणि जे विद्यार्थी लेझिम पथकामध्ये सहभागी झाले होते, सकाळी 7 वाजेचा टाईम दिल्यानंतर कार्यक्रम 10 वाजेला सुरू झाला, परंतु ते विद्यार्थ्यांचा उत्साह थोडाफारही कमी झाला नाही. याचा आमच्या संस्थेला आणि आम्हाला आमच्या विद्यार्थ्यांचा नक्कीच अभिमान वाटतो की आपण म्हणतो ना सर्व धर्मसमभाव, तशाच पद्धतीने बौद्ध धम्म परिषद जरी असली तरी आमच्या शाळेतील सर्व विद्यार्थी विविध जाती धर्माचे एकत्र येऊन त्यांनी या बौद्ध धम्म परिषदेमध्ये सहभाग नोंदविला. असेच कार्यक्रम समाजासाठी होत राहावं की जेणेकरून समाज हा एकत्रित राहायला पाहिजे आणि आमची संस्था नक्कीच त्यामध्ये सहभागी होत राहील. राष्ट्रीय एकात्मता यातून नक्कीच विद्यार्थ्यांमध्ये जोपासली जाईल आणि जोपासतच राहील असं.
राष्ट्रीय पल्स पोलिओ दिन.
आणि त्याचबरोबर राष्ट्रीय पल्स पोलिओ दिनानिमित्त देखील जनजागृती विद्यार्थ्यांकडून करण्यात आलेली आहे.
आयोजन करण्यात आलं होतं आणि काय रूपरेषा होती कार्यक्रमाची?
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे पहिली अखिल भारतीय धम्म परिषद आयोजित करण्यात आली होती आणि या धम्म परिषदेसाठी संत तुकाराम प्राथमिक विद्यालय तुकाराम सोनवणे हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या पूर्ण परिसरामध्ये लेझिम पथकासह सर्व आलेल्या भिक्खू संघाचं, उपासक उपासिकेचं, बालक बालिकांचं अभिनंदन केलं, त्यांचं स्वागत केलं. आणि या लेझिम पथकाचे प्रमुख आहेत तुकाराम सोनवणे हायस्कूलचे मुख्याध्यापक संदीप सोनवणे सर आणि त्यांचे सहकारी वरिष्ठ शिक्षक सुनीलजी चौधरी आणि मी स्वतः संस्थाचालक प्रकाश सोनवणे आणि अभिजित सोनवणे यांनी खूप मेहनत घेतली आणि सर्व विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या लेझिम पथकासह पूर्ण वातावरण निर्मिती केली आणि या परिसरामध्ये आंबेडकर नगर, गौतम नगर आणि फुले नगरमध्ये बौद्ध धम्म संघाचं पूर्ण वातावरण असं बुद्धमय करून टाकलं होतं आणि सर्व नागरिक या परिसरामध्ये खूप आनंदी होते.
किती वर्षापासून याचं आयोजन केलं जातं काय?
ही पहिली धम्म परिषद आहे आणि ही अतिशय आज रविवार असल्यानंतरसुद्धा सकाळी 7 वाजेपासून आमच्या ह्या शाळेतील विद्यार्थी अतिशय उत्साहाने, म्हणजे चहा पाणी नाश्ता न करता ते आतापर्यंत पूर्ण परिसरामध्ये गल्ली गल्लीमध्ये बुद्धाचा शिकवण आणि धम्माची शिकवण ह्या परिसरामध्ये सांगत आहे लेझिमच्याद्वारे.